छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील मेळघाट विधानसभा क्षेत्रातील धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यातील अतिदुर्गम भागातील नागरिक आजही गुलामगिरीतच असल्यासारखे चिन्ह दिसून येत आहे. भारत देश स्वतंत्र मिळाल्यानंतरही या भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही. हिवरखेड ते धुळघाट, राणीगाव, कंजोली, गोलाई, पळसकुंडी, चेडो, बारादाडा, सिलवत या दुर्गम भागामध्ये अजूनही नागरिक कित्येक वर्षापासून मूलभूत सुविधेपासून वंचित आहे. या आदिवासी गावामध्ये रस्ते नाहीत. फॉरेस्ट विभागानं या नागरिकांची जगणे कठीण केलंय. फॉरेस्ट विभागानं जंगलातून जाणारा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील मेन रोड रस्ता बंद करून या नागरिकांचं जगणं कठीण केलंय. झरीगेट मार्ग धुळघाट पर्यायी व्यवस्था म्हणून मृत्यूच्या घाटामध्ये लोटून या नागरिकांना मार्ग वळून घनदाट जंगलातून जेसीबीच्या सहाय्यानं कच्चा मार्ग फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी करून दिलाय. हा रस्ता इतका कठीण आहे की माणसाला पायदळसुद्धा चालता येत नाही. तरीसुद्धा चाळीस गावातील नागरिक वाहनाने पेशंटला घेऊन, शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन या कठीण रस्त्यानं प्रवास करताय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षतेमुळे हे सर्व कृत्य होत आहे. फॉरेस्ट विभागांना कोणताही रस्ता बंद करण्याचा अधिकार नसताना या प्रवाशांना मृत्यूच्या दाढेत लोटण्याचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाहीये. याबाबत अजूनपर्यंत कोणतेही आमदार, खासदार यांनी लक्ष दिलं नाहीये. आता आदिवासी जनतेचा वाली कोण असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. मेळघाटातील नागरिकांना मूलभूत सुविधा का मिळत नाही? अन्न, वस्त्र, निवारा, मजुरी, शिक्षण, आरोग्य, पाणी, इलेक्ट्रिक लाईन अशा सुविधा अजूनही काही भागात मिळत नसल्यानं नागरिक गुलामीचे जीवन जगताय. मात्र प्रशासकीय अधिकारी करोडो रुपये पगार उचलून देखील मजा मारत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. हिवरखेड झरीगेट मार्ग धुळघाट रस्ता करून द्यावा अशी मागणी नागरिकांची आहे. धारणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागं होऊन फॉरेस्ट विभागानं बंद केलेला रस्ता चालू करून नागरिकांची जीवितहानी टाळावी अशी मागणी वीस गावातील ग्रामपंचायत सरपंच यांनी केली आहे. अन्यथा काही दिवसातच फॉरेस्ट विरोधामध्ये मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिलाय.
अं, किती किलोमीटर रस्ता खराब आहे?
रस्ता आहे कमसे कम पन्नास किलोमीटर खराब.
हा जो मागचा मागचा रोड होता तो फॉरेस्टवाल्यांनी बंद केला, काय कारण असेल?
ते तर आम्हाला नाही माहिती.
रोज असे या या रोडने किती लोक येण्या करतात?
खूप लोक येणं जाणं करतात, काऊन की गावखेडे खूप लागू आहे याला.
हं, हं.
तर म्हणजे शॉर्टकट रस्ता हाच आहे.
काय मागणी असेल प्रशासनाला?
प्रशासनाला मागणी हे आहे की हे रोड चालू करून द्या आणि बनवून द्या चांगला.
अशी मागणी.
हां.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.